नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूरमध्ये मित्रांनो, तालुका जिल्हा बीड, वार रविवार. प्रत्येक रविवारी नेकनूरचा बाजार भरला जातो आणि आज आपण नेकनूरच्या HF जर्सींचा बाजार भाव इथे बघणार आहेत. काय बाजार भाव चालू आहे काय नाही. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन मात्र दाबायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ जो आहे तो पाहायला मिळेल. आणि कमेंट देखील करा तुम्हाला व्हिडिओ आपल्या चॅनलचे कसे वाटतात कसे नाही. लाईक करा व्हिडिओला.
दोन्हीला दोन्हीचे दोन्ही देऊन टाक.
पहिले येता नाहीत का हे? पहिले येता नाहीत दोन्ही?
पहिले पहिले
चार चार दात पाहताय मित्रांनो, चार चार दात आहेत.
मागायला लागले म्हणा साळेगावचे व्यापारी. 70ला म्हणतेच म्हणावा दोन्ही. हे 90, हा हे 90 सांगतेच म्हणावा.
70ला मागते दोन्ही. तुम्ही 90 सांगतात.
साळेगावचे व्यापारी दलूभाऊ, दलूभाऊ नंबर एक व्यापारी.
साळेगावचे व्यापारी धनुभाऊ 70ला मागतेत.
विकणार कलिंब आहे, बघणार बिलाल भाई. सांगा जरा समजा कमी जास्त होईल म्हणावा. कमी जास्त होईल.
पाहताय मित्रांनो, पहिला रू कारवडी आहेत दोन्हीही चार चार दातामध्ये, दोन्ही गाभण आहेत. 8-15 दिवस, 8-15 दिवस टाइम आहे त्यांना. आणखीन माल येणं चालूच आहे मित्रांनो, कारण मी लवकर आलेलो आहे बाजारामध्ये. आज आपण मित्रांनो आज म्हशीचा देखील एक व्हिडिओ घेणार आहेत, त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करीत राहायचं आहे, कारण की घरी बसल्या मित्रांनो तुम्हाला बाजारभाव पाहायला मिळतो. त्याच्यामुळं व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ध्यान देऊ परत. पाहताय मित्रांनो, पहिला रू कारवडी आहेत या. 8-15 दिवस, 8-15 दिवस टाइम आहे यांना. किती या दोन्हीचे किती सांगायला?
दोन्हीचे 1.5
दोन्हीचे 1.5 सांगायला, लाखाला द्यायचे.
लाखाला द्यायचे.
बर, आणि ती पलीकडची कशी आहे?
पलीकडली 4 महिन्याची गाभण आहे.
4 महिन्याची गाभण आहे. दूध किती आहे तिला सध्या?
दूध 10 लिटर दूध आहे.
10 लिटर दूध आहे. तिचे किती?
ते 20 लाख.
20,000ला. बर, ही कधी आलेली?
ती गेल्या बाजार येलेली होती इथं.
रविवारी इथंच आलेली. बरं, ही जे काही सांगायला?
15 लिटर चालायला लागली दुधाला.
सध्या 15 लिटर चालायली.
हा, 15 लिटर.
व्यात किती असं निज?
पहिला रोय, चार दात.
पहिलं रोई चार दात. बरं, किंमत?
किंमत त्याची 55,000.
55,000 सांगायला. बर, हे पलीकडची बांडी?
ती गाभण आहे, सहा दात कारवड आहे, दुसऱ्या येतानी आहे.
सहा दात आहे, दुसऱ्या येतानी. तर पाहताय मित्रांनो, सहा दात मध्ये दुसऱ्या येतानी. हे जे काय सांगितले रे भैया?
75.
75,000 सांगायला. बर, हे जे काय सांगितले?
तिचे 70,000.
हे जे 70,000. हे की दुसऱ्या येतानी.
दुसऱ्या येतानी आहे.
किती दिवस टाइम आहे हिला काय?
तिला 15 दिवस टाइम आहे, दोन्ही 15-15 दिवस घेते.
दोन्हीला 15-15 दिवस टाइम आहे.
हो.
पाहताय मित्रांनो, कास वगैरे त्यांची. अशा ह्या कारवडी आहेत, पाहताय तुम्ही. खरेदी करायची असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा. राहणारे नेकनूरचेच आहेत. आणि नेकनूरमध्ये तुम्हाला कधीही म्हणजे बाजार सोडता देखील तुम्हाला गाय अवेलेबल होते नाही. तर बाजाराची गरज नाही तुम्हाला की रविवारीच आलं पाहिजे म्हणून. कोणत्याही वारी आलात तरी तुम्हाला गाया मिळून जाते.
केव्हा बी भेटतील का?
बोल, तेरा नाम आणि मोबाईल नंबर बोल.
9075 572879.
हा, नाम बोल.
शेख जमीर सलीम.
ठीक. आता या कारवडी तुम्हाला मागून पहिलं दाखवतो मित्रांनो, मग नंतर पुढून व्हिडिओ घेऊ त्यांचा. पाहताय मित्रांनो गाया, एक से बडकर एक टॉप क्वालिटीच्या गाय आहेत ह्या. काय तिची एक नंबरची जी काय सांगितली?
50,000 सांगितले त्याचे. गावाने.
50,000. किती दिवस टाइम आहे तिला?
अजून 8-10 दिवस, 15 एक दिवस घेईन ती.
8-10 दिवस, 15 दिवस.
हा, 15 एक दिवस घेईन ती.
बर, हिचं
आपल्या रानातली आहे ती. माझे 55 सांगितले.
हे किती दिवस टाइम आहे हिला?
ती हप्त्यात येईन ती, अजून 8 एक दिवस टाइम आहे.
8 एक दिवस टाइम आहे.
हा.
बर, हिचे काय सांगितले?
माझे 60.
60,000 सांगायला.
हो.
किती दिवस टाइम आहे हिला?
15 दिवस आहे अजून.
15 दिवस. बर, हे जे
ती उंडीची 50
होंडीचे 50.
सांगायला, 50. हा.
येलेली आहे का गाभण असं?
नाही, गाभण आहे.
बर,
हे येलेली आधी 50 सांगायला.
हे येलेली आहे. हे जे 50.
हो.
खाली काय आहे? गोर आहे कारवड आहे?
काय वाटत?
कारवड आहे का? बरं, हे जे 50. दुधाला किती चालू आहे सध्या हे?
अजून चालू आहे, 12-13 निघायला लागला हा. हा, 2 दिवस झाले येऊन.
12-13 निघाले. बर, ठीक आहे. हे जे काय सांगितले?
अजून 55,000 सांगितले.
55,000. हिला किती दिवस टाइम आहे?
हो. 10-12 दिवस ठेवायचं त्याला.
10-12 दिवस टाइम आहे.
हा.
बर.
ही इली ही.
ही आलेली.
18 लिटर दूध चालू आहे, काढून दूध पुराला मी.
18 लिटर.
हा, काढून दूध.
तर पाहताय मित्रांनो, 18 लिटर दूध आहे आणि काढून देऊ म्हणतात. खाली काय गोर आहे का कारवड आहे?
गोर आहे खाली.
गोर आहे खाली. किती दिवस टाइम झालेले?
शुक्रवारी परवा दिवशी इली ती.
परवा दिवशी येईल का?
चिकच आहे दुकानात.
चेकच आहे का? तर पाहताय मित्रांनो, 18 लिटर दूध सध्या गायला चालू आहे आणि काढून देऊ म्हणते.
काढून दूध.
अशा गाया जर तुम्हाला खरेदी करायच्या असत्यान, व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा मित्रांनो. बरोबर आहे, तेरा नाम, मोबाईल नंबर बोल.
7517011474.
नाम?
शेख जाईन, राहणार नेकनूर.
तर पाहताय मित्रांनो, अशा भरपूर प्रमाणात नेकनूरचा HFचा जो बाजार आहे तो खूप मोठा बाजार आहे मित्रांनो, खूप मोठा. तर लांबून लांबून व्यापारी बी येतात, लांबून लांबून शेतकरी बी येतात खरेदी करण्यासाठी आणि एकदम मोठा बाजार आहे मित्रांनो हे. पाहताय मित्रांनो, अशा गाय आहेत. असा बाजार आहे मित्रांनो गायांचा. होत नाही रे. असा पूर्ण बाजार आहे मित्रांनो हे. तुम्हाला खरेदी करायचं असलं नक्कीच तुम्ही नेकनूरच्या बाजारात येऊन खरेदी करू शकता गाया आणि खरेदी करून इथं व्यापाऱ्याशी कॉन्टॅक्ट करा. सगळ्या गाभण्याच आहेत. किती किती दिवस टाइम आहे
ह्याला एक 10-15 दिवस टाइम आहे. ती पलीकडची वेलेली परवा दिवशी.
हिला? पलीकडची का मधली पांढरी?
ती दोनदा चालू.
असं आहे का?
ती बांडी गाभण आहे, ती काळी गाभण आहे, ती पलीकडची काळी गाभण.
अच्छा, एवढी मधलीच फक्त यायलेली. अरे ह्यांची किमती काय काय सांगितली ह्यांच्या?
ह्याची किंमत
हा,
ही सरसंगट आहे, ही चार गाय 75च्या भावाने.
सरसंगट या चार गाया 75च्या भावाने.
हा, आणि ती पलीकडची 51ला द्यायची बारकी.
पाहता मित्रांनो, सरसंगट हे जे चार गाय आहेत ह्यांचा भाव 75,000 रुपये व्यापाऱ्यांनी लावलेला आहे. 75,000 तुम्ही खरेदी करा. आणि ही जी बारकी ही जे 51,000 रुपये सर, ही बी गाभणच आहे. सगळ्या गाभण गाय आहेत आणि एकच फक्त जी गाय आहे ती मोकळी आहे.
यातून कमी जास्त होईल काय?
कमी जास्त व्यवहारात होईल बसल्यावर बैठकीमध्ये. मित्रांनो, तुम्ही डायरेक्ट येऊन व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. हो, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर बोल.
अखिल खुर्शीद कुरेशी.
हा, मोबाईल नंबर.
गाव वाशी. Mobile number 9767 387805.
हा. सांगितलेल्या भावात कमी जास्त होईल ना?
आपला होईल ना, जय किसान डेअरी फार्म बी आहे आपलं.
कुठं आहे ते जय किसान डेअरी फार्म तुमचं?
वाशीला.
वाशीला आहे.
हा.
म्हणजे घरी गाय असते आता?
घरी बी काय.
असं आहे का? तर पाहता मित्रांनो, घरी देखील गाय असतात, त्यांचा घरी डेअरी फार्म आहे.
फेसबुकवर जय किसान डेअरी फार्म सर्च केलं की येते समजा.
अशा ज्या आहेत त्या गाया आहेत नेकनूरमध्ये. तुम्हाला खरेदी करायचं असलं नक्कीच कॉन्टॅक्ट करावं, खरेदी करा.